नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आलेल्या नवीन अपडेटनुसार नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्या पदाचं नाव आहे सहाय्यक आयुक्त. तर याची शैक्षणिक पात्रता कोणत्याही विद्यापीठामधील पदवी उत्तीर्ण असलेला उमेदवार, महिला आणि पुरुष दोघांनासुद्धा या जाहिरातीकरिता फॉर्म भरता येणार आहेत. तर ह्याकरिता आपण बॅच सुरू करत आहोत. सहाय्यक आयुक्त ऑपॉर्च्युनिटी आहे, गट बचं पद आहे आणि खूप चांगली पगार आहे. तर याच्याकडे आपल्याला सर्व विषयासहित ही सरळ सेवेची एक्झाम असणार आहे, त्यामुळे सगळे विषय इन्क्लूड असतील. Test series, e book, notes, video download करण्याची सुविधा असेल. Online batch live plus recorded स्वरूपामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्हाला कितीही वेळा लेक्चर पाहता येणार आहेत आणि बॅच फक्त दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथकरिता आपण देत आहोत. तर बॅच जॉईन करण्याकरिता खाली जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. इन्स्टाला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवायचं आहे. Thank you.